नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या निर्देशानुसार गुन्हेगारीवर आळा घालण्यासाठी विशेष मोहीम सुरू असताना येवला तालुका पोलिसांनी मोठी कामगिरी बजावली आहे. शनिवारी सोमठाण देश येथे शेतीच्या वादातून गौरव सोनवणे आणि त्याच्या कुटुंबावर तब्बल आठ ते दहा गुंडांनी जीवघेणा हल्ला केला. घटनेनंतर आरोपी दोन कारमधून कोपरगावच्या दिशेनं पसार झाले. माहिती मिळताच पोलिसांनी सिने स्टाईल पाठलाग करत अवघ्या एका तासात आठ गुंडांना जेरबंद केलं, तर दोन आरोपी फरार आहेत. या कारवाईत पोलिसांनी गावठी कट्टा, तीन जिवंत काडतुसे, कोयते, लोखंडी पाईप, दांडके, दोन चारचाकी वाहने आणि आठ मोबाईल फोन असा तब्बल सोळा लाखांहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. ताब्यात घेतलेले सर्व आरोपी अहमदनगर जिल्ह्यातील असून त्यांच्यावर सोनई, नेवासा, संगमनेर पोलीस ठाण्यात खुनाचा प्रयत्न, खून, गंभीर मारहाण आणि चोरीसारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. आरोपींनी गौरव सोनवणे यांना ठार मारण्यासाठी दहा लाखांची सुपारी घेतल्याचं प्राथमिक तपासात स्पष्ट झालं आहे. सध्या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक हर्षवर्धन बहिर हे करीत आहेत. एका तासात आठ गुंडांना गजाआड करून येवला पोलिसांनी दाखवली दमदार कामगिरी. नाशिक ग्रामीण पोलिसांची कारवाई चर्चेचा विषय ठरली आहे.
येवला तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल सुपारी देऊन मर्डर करण्यासाठी प्रमोद कचरू सोनवणे यांनी आपल्या सावत्र भावाचा मर्डर करण्यासाठी अहिल्यानगर या जिल्ह्यातील सराईत गुन्हेगारांना आपल्या गावामध्ये बोलवलं होतं. त्यांनी गौरव दत्तू सोनवणे याच्या घरी जाऊन त्याच्या कुटुंबियांना मारहाण करत असताना गावातून पोलीस पाटीलांनी त्यांच्याकडून माहिती मिळाल्यानंतर तात्काळ त्या ठिकाणी पोलीस पोहोचण्याचा प्रयत्न केला. पोलीस येत आहेत ही माहिती मिळाल्यानंतर त्यांनी फरार होण्याचा प्रयत्न केला. त्यांचा पाठलाग करून येवला या ठिकाणी त्यांच्या वाहनं अडवली गेली. त्या दोन वाहनातून आठ आरोपींना काल अटक केली गेली. त्यांच्याकडून धारदार शस्त्र आणि गावठी कट्टा, जिवंत असणारे तीन काडतूस हे जप्त करण्यात आलेले आहेत. या बाबतीमध्ये तीनशे सात आर्म्स ॲक्ट आणि इतर महत्त्वाचे जे सेक्शन्स आहेत त्याच्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि या हे गुन्हेगार जे आहेत त्यांच्यावर नेवासा, संगमनेर आणि इतर पोलीस स्टेशनमध्ये सहा आणि सहापेक्षा अधिक गुन्हे, तेही मर्डर, अटेम्प्ट टू मर्डर असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. याच्या बाबतीमध्ये सर्व आठ आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. पुढील कारवाई प्रभारी अधिकारी येवला तालुका.